लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांची पहिली पसंती महावीर स्वीट्स, नाशिक. दिनांक अठरा ऑक्टोबर नाशिक शहरात पारंपरिक चव, शुद्धतेचा मानक व विश्वासार्ह सेवा यासाठी ओळखले जाणारे महावीर स्वीट्स हे मिठाईचे दालन आज शहरातील प्रत्येक सण उत्सवाचा अविभाज्य भाग बनला आहे. गेल्या अनेक वर्षापासून महावीर स्वीट्स यांनी गुणवत्तेला प्राधान्य देत ग्राहकांचा विश्वास जिंकला आहे. पारंपरिक मराठी मिठाईसह बंगाली, उत्तर भारतीय व खास फ्युजन स्वीट्सचीही येथे आकर्षक रेंज उपलब्ध आहे. लाडू, बर्फी, पेढे, रसगुल्ले, गुलाबजामुन, सोनपापडीपासून ते आधुनिक चॉकलेट्स, स्वीट्सपर्यंत सर्व प्रकारच्या मिठाई ग्राहकांना मिळतात. दुकानाचे मालक श्री कासलीवाल यांनी सांगितले, आमच्यासाठी ग्राहकांचा विश्वास हीच सर्वात मोठी कमाई आहे. मिठाईत गुणवत्ता, शुद्धता व चव कायम राखणं हेच आमचं ध्येय आहे. सण उत्सव, लग्न समारंभ तसेच कॉर्पोरेट गिफ्टसाठी खास ऑर्डरची सोयही महावीर स्वीट्समध्ये उपलब्ध आहे. नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले हे दालन स्वच्छता व उत्तम सेवेसाठी ओळखले जाते. स्थानिकांच्या मते महावीर स्वीट्स हे केवळ मिठाईचे दुकान नसून नागरिकांसाठी, नाशिककरांसाठी एक गोड परंपरा बनले आहे.
दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. दिवाळी हा आनंदाचा, उत्सवाचा सण आहे आणि प्रकाशाचा सण आहे. या सणामध्ये सर्वात महत्त्वाची असते मिठाई आणि नाशिक शहरामध्ये महावीर मिठाई ही सहा कुंभमेळ्यापासून आपल्या सेवेत रुजू आहे. आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध माल, मालाचा चांगला दर्जा आणि योग्य भाव, नम्रता. हा माल देताना आमची भावना शबरी आणि सुदाम्याची असते. आणि नाशिक शहरात सर्वात चांगल्या प्रकारची मिठाई आणि कमीत कमी भावात देण्याचा आमचा मागील पन्नास ते साठ वर्षापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे ग्राहकांचेही आता विश्वास झालेला आहे. भरपूर गर्दी आहे, आनंदाचा सण आहे, त्यामुळे भरपूर मिठाईला गिराईकी आहे. त्याचप्रमाणे फराळाचे पदार्थ, चकली, अनारसे, चिवडा, फरसाण आणि सर्व प्रकारची मिठाई आमच्याकडे उत्कृष्ट प्रकारची मिठाई कमीत कमी भावात मिळते. दिवाळीच्या आमच्या असंख्य ग्राहकास व हितचिंतकास हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.